जिल्हा परिषदेच्या पंचायत समिती विभागाच्या वतीनं वादविवाद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेसाठी सरपंच आणि ग्रामसेवकांनी मोठी गर्दी केली होती. Aurangabad जिल्हा परिषदेच्या पंचायत विभागाच्या वतीनं वादविवाद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये एकूण सत्तावीस स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. विजेत्याला एक हजार रुपयांचा धनादेश आणि प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या वादविवाद स्पर्धेमध्ये जागतिकीकरणाच्या या युगात ग्रामसभेची आवश्यकता आहे काय, त्याचबरोबर I S O ग्रामपंचायत नवीन कर प्रणाली आणि चौदावा वित्त आयोग या विषयावरती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ग्रामसेवक आणि सरपंचांनी मिळून गावाचा विकास केला पाहिजे असं मत जिल्हा परिषदेचे अध्यक्ष श्रीराम महाजन यांनी व्यक्त केलं. आयोजित वादविवाद स्पर्धेला समाज कल्याण सभापती शिलाताई चव्हाण, उपमुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव सोळंके, मुख्य परीक्षक प्रशांत जोशी यांच्यासह ग्रामसेवक आणि सरपंचांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जागतिकीकरणाच्या या युगामध्ये ग्रामसभेची ग्रामीण भागामध्ये नितांत आवश्यकता आहे. कारण आज त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनंतर ग्रामपंचायतीला पर्यायाने गावाला जे अधिकार दिले त्या अधिकाराचा पूर्ण वापर करणे, गावामध्ये सर्व सुविधा उपलब्ध करणे आणि गावाच्या सर्वांगीण विकासासाठी ग्रामसभेच्या मार्फत ग्रामपंचायत जे काम करतं त्यासाठी ग्रामसभा ही अत्यंत आवश्यकता आवश्यक आहे. कारण जसं दिल्लीत ग्रामसभा, लोकसभा, राज्यामध्ये विधानसभा आणि गावात ग्रामसभा या माध्यमातून गावाला आणि पर्यायाला ग्रामपंचायतीला जे भरघोस असं अनुदान लाखो रुपयाच्या स्वरूपामध्ये अनुदान मिळतं, ते अनुदान हे योग्य दिशेनं योग्य कारणासाठी आणि पारदर्शकरित्या जर खर्च करायचा असेल तर ग्रामसभेची ही नितांत आवश्यकता असते. म्हणून ग्रामसभा ही गावाच्या एकीसाठी, यामध्ये तंटामुक्त गाव होण्यासाठी मदत होते. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान हे कामं होतात आणि भरमसाठ असं लोकसहभागाचे आणि लोकजागृतीचे चळवळीचे कामं आहे हे फक्त ग्रामसभेतूनच होऊ शकतात, म्हणून ग्रामसभेची नितांत आवश्यकता आहे.
आजच्या जागतिकीकरणाच्या युगामध्ये जसं दिल्लीमध्ये लोकसभा, महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये विधानसभा, तसंच गाव पातळीवर ग्रामसभा ही खरोखरच अत्यंत आवश्यक बाब ठरलेली आहे. त्र्याहत्तर घट घटना दुरुस्तीनुसार ग्रामसभेला सर्वांगीण गावाचा विकास करण्यासाठी अधिकार दिलेले आहे आणि ग्रामसभा म्हणजे गावाची सर्वोच्च सर्वोच्च सभा. या माध्यमातून आपण केंद्राचे व राज्यात जे विकास कामासाठी निधी येतो तो पारदर्शकरित्या गावाच्या <clears throat> म्हणजे योग्य कामासाठी वापर ग्रामसभेच्या माध्यमातून होतो. त्यासाठी ग्रामसभा खरोखरच अत्यंत गरजेची ठरलेली आहे.
हा विषय असा चूज केला सर की आम्ही I S ओच्या परीक्षणासाठी जेव्हा गावागावात जातो तेव्हा ग्रामसेवकांमध्ये मतमतांतरे आढळतात. काही ग्रामसेवकांचं पण असं आहे की धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी ग्रामसभा असावी, त्यामध्ये ट्रान्सपरन्सी आहे, पारदर्शकता असते, व्यवहाराला खर्चाला मान्यता मिळते. काही प्रवाह असा आहे की नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, नगरपंचायत असेल और आमदारांची जी कॉन्स्टिट्युएन्सी असेल, हे लोक कुठे ग्रामसभा घेतात? तरी विधानसभा चालू आहे, नगरपालिका चालू आहे, महानगरपालिका चालू आहे. मग असावी की नसावी आणि असावी तर मग त्याचे काय गाईडलाईन्स असावे या विषयाशी निगडीत आणि Aurangabad जिल्ह्यातले सर्व ग्रामसेवक बंधू भगिनींना एक व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं म्हणून अशी स्पर्धा आयोजित केली.
नव्यानेच मला वाटतं याच्यापैकी बहु बहुतेक सरपंच नवीन असतील, पण ग्रामपंचायतचा कारभार पाहते वेळेस जिल्हा परिषदेमधून कोणकोणत्या योजना नवीन असतील किंवा कोणत्या योजनेमध्ये निकष कसे असतात, काय निकषांना आपण काम करायला पाहिजे आणि त्या निकषामध्ये काय बदल कधी कधी बदल होत असतात, त्या बदलाचा पण आपण अभ्यास करून घ्यायला पाहिजे. त्या अनुषंगाने ही वादविवाद स्पर्धा आणि चौदा वित्त आयोगाचे जे नियोजन आहे त्या नियोजनाच्या बाबतीत आमचे डेप्टी सीओ यांनी जे मार्गदर्शन ठेवलं व आपल्या वादविवाद स्पर्धा ठेवली त्याबद्दल मी सर्वांचे आमच्या जिल्हा परिषद टीमचे अभिनंदन करतो. व येणाऱ्या काळामध्ये सरपंच महोदयांना जी जी मदत आमच्या जिल्हा परिषदेच्या वतीने कुठल्याही निधीच्या बाबतीत असेल, जनसुविधा असेल, दलित वस्ती दलित वस्तीच्या असतील, दलित सहकारी काही दलित वस्तीच्या निधीच्या बाबतीत असतील, ते पाठपुरावा करून प्राधान्य बऱ्यापैकी आमच्याकडे निधी आहे, पण पाठपुरावा करून नियोजनबद्दल दलित वस्तीने सुद्धा जे आवश्यक कामं असतील तेच काम आपण प्राधान्याने घेतले पाहिजे.